नमस्कार मंडळी, मी ajita. आज आपण आलो आहोत रत्नागिरी मिऱ्या जेठीजवळील या ताईंना भेटायला. मिऱ्या जेठीजवळच या ताईंचा स्वतःचा स्टॉल आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्यामधील स्त्री शक्तीला मनोमन हात जोडणार आहोत. आणि सहवासाने प्रेम वाढतं, बरोबर? व्यक्ती व्यक्तींमध्ये नातं जुळतं. अगदी तसंच माझ्या लेकाशी या ताईंचं काकीसारखं नातं आहे. आणि माझ्याच लेकाच्या बरोबर नव्हे तर अनेक जणींच्या लेकांचं या काकींवर खूप प्रेम आहे. या काकींचा खूप अभिमान आहे प्रत्येकाला. अगदी आईच्या मायेने या ताई त्या प्रत्येकांना खाऊ घालतात. ते समाधान खाणाऱ्याला मिळतं आणि देणाऱ्या या ताईंना सुद्धा. मंडळी, एक गंमत सांगू का? या ताई या सर्व मुलांकडे लक्षही तितकंच ठेवतात. त्यांना माहीत असतं ही मुलं कशी आहेत, कसे वागतात. खरं तर आजूबाजूला जवळ अशी फार वस्ती नाही आहे. एकट्या महिलेने हे असं स्टॉल चालवणं अजिबात साधी गोष्ट नाही. पण स्त्री शक्ती असते ना, त्या शक्तीला माहीत असतं आपण कधी काय कसं स्वतःचं रक्षण करायचं आणि त्या परिसरामध्ये कसं सामावून जायचं. ताईंचं घरसुद्धा इथेच जवळ असल्यामुळे हा परिसर त्यांना अगदी फॅमिलियर आहे. मंडळी, त्यांच्या घरची परिस्थिती अगदी व्यवस्थित आहे. खरं तर ताई अगदी घरात बसून छान आरामात आयुष्य जगू शकतात. पण जेव्हा एका स्त्रीची इच्छा होते की मीही काहीतरी केलं पाहिजे, माझी स्वकमाई हवी, हा विचारच मुळी स्तुत्य आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
I am very proud of you. आणि माझ्या लेकाच्या तुम्ही खूप आवडत्या काकी आहात.
हो का? <chuckles>
तशाच तुम्ही बऱ्याच जणांच्या, म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या असणार आहेत, मला खात्री आहे.
हो. <chuckles>
तर त्यासाठीच तुमचं खूप खूप अभिनंदन. एक स्वयंसिद्धा तुम्ही आहात.
Thank you.
मला सांगा, हा स्टॉल तुम्ही कधी सुरू केला?
एक 5-6 वर्ष झाली माझा हा स्टॉल सुरू होऊन. लॉकडाऊनच्या आधी 1 वर्ष चालू केलं.
अरे वा, ही कल्पना कशी सुचली?
कल्पना म्हणजे एक थोडंफार स्वतःच्या पायावरती काहीतरी उभं करायचं ही होतं आणि स्वतःचं काहीतरी असावं म्हणून मी केलं. एक पहिलं हॉटेल टाकलं होतं. ते हॉटेल चालू झाल्यावर मग त्याच्यात भाडं बिडं वाढवत गेले. मग मला ते नको होतं, म्हणून आपलं काहीतरी स्वतःचं हवं होतं म्हणून चालू केलं.
बरोबर बरोबर बरोबर. ताई इथेच राहता
हो, इथेच सड्यामिऱ्यावर.
सडामिऱ्यावर? मग तुमचाच एरिया आहे,
हो, आमचाच एरिया आहे.
त्यामुळे एकदम कम्फर्ट झोन हो ना?
<chuckles> हो.
ताई, मला सांगा, इथे तुम्ही काय काय करता?
इथे मी वडापाव पॅटीस, बटाटा भजी, कांदा भजी, चायनीज भेळ, आपली मुरमुऱ्याची भेळ, मॅगी असे माझे आयटम असतात.
अरे वा, मॅगी खूप प्रसिद्ध आहे.
हो.
माझ्या लेकामुळे मला सर्व माहिती आहे तुमच्याकडे काय काय छान मिळतं.
<chuckles> हां, हां.
आणि सांगू का, मी घरात ना भजी करते, भजी जेवणाला करते, मी वडा करायची कधीच हिंमत करत नाही.
हां.
अगदी रेअर हा वडा बनवते, कारण तुमच्या स्टॉलसारखा वडा नाही बनवू शकत आणि तो खाणार पण नाहीत मुलं इतकी ती.
हां. ओके. <chuckles> हां, असं नाही.
आणि तुम्हा लोकांची ना ती एक खासियत असते हा वडापाववाल्यांची, की तो वडाच छान होतो, त्याची सर घरी नाही येत.
हो. हां. हो. नाही येत.
बरोबर. त्यामध्ये इतकं सारं प्रेम ओतून ठेवता तुम्ही तुमच्या गिरायकांसाठी, बरोबर.
हं.
आणि हे इतक्या वर्षात ना ही इतकी तुमची स्वतःची लोकं जमलेली आहेत ना, की तुमचं आणि तुमच्या गिरायकाचं एक खूप चांगलं नातं होऊन जातं.
हं. हो, हे खरंच आहे. म्हणजे मुलं माझ्याकडे स्वतःहून येतात, "काकी मी येतोय, तू येतेस का? तू आहेस का? आम्ही येणार आहोत. माझी मित्रमंडळी येणार आहेत." आणि मुलं पण आपलेपणाने सांगतात, "ही माझी काकी, ह्या माझ्या काकीकडे जा खायला." असं. म्हणजे हे गिऱ्हाईकांचं प्रेम आहे. माझं काहीच नाही कौतुक त्याच्यात. <chuckles>
कारण त्यांच्या पोटात तुमच्या हातातूनच मार्ग जातो आहे.
<chuckles> हो, हो.
कळलं ना? हे सर्व इतकं पैसे घेताना, पैसे घेणार, कमाईसाठीच हे सगळं करता आहात, पण देताना जे प्रेमाने देता किंवा आल्यानंतर दोन शब्द जे गोड बोलताना, आत्ताची पिढी आपल्याला वाटते ॲटिट्यूड आहे त्यांना, पण त्यांना उलट ना जास्त समज आहे.
हं. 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 हो.
म्हणजे मी माझ्या मुलांवरून किंवा त्यांच्या फ्रेंड्सवरून मी नेहमी बघते की त्यांना उलट ना खूप दया असते, प्रेम असतं, आपुलकी असते.
हं. जी जी ओळख ह्या दुकानामुळे झाली ना, त्यामुळे अभिमान वाटतो आणि किंवा एखादा भुकेलेला.
बरोबर. आता अभिमानाने त्यांनी सांगितलं माझी वहिनी,
हो, हो.
मोठी माझी माझी मोठी बहीण.
यातच आलं ना.
हो, हां.
बोला.
तिच्या कृपेने आमचं सगळं इकडे.
पोट भरतं.
<chuckles> पोट भरतं आणि एखादा जर का असा भुकेलेला आला ना, आता कंपनी आमची चालू झाली योमन शिपयार्ड नावाने आमच्या इथे मिऱ्यावरती, ती लोकं भुकेली आली, त्यांना खायला पियला दिलं, की मला बरं वाटतं आणि समाधानाने गेली की असं.
हो. बरोबर. हो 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 हो.
बाकी काय?
माझा लेक सुद्धा घरी कौतुक करत असतो.
<chuckles> हो ना.
म्हणजे कुणाच्या कोण तुम्ही.
हां.
बड्डेला सुद्धा परवा तुमच्या इकडे आला आशीर्वाद घ्यायला.
<chuckles> हां, हो.
मुगाची डाळ तुम्ही गिफ्ट केलात, जे आहे ते समोर हे आहे हा, हे महत्वाचं आहे.
<chuckles> हो. हो. हो.
त्यावेळी तुम्ही मोठं गिफ्ट हे नाही मॅटर करत नाही, ती प्रेमाने दिलेली मूग डाळ त्याने घरी आजीला मला सांगत होता तो.
हां. हो. हो का? हां, हां.
हेच तुम्ही देताय सर्वांना.
हो. काहीतरी मुलांचं कौतुक केलं पाहिजे हो. आपण नाही करणार मुलांचं कौतुक तर कोण करणार? म्हणून मी आपलं कौतुकाने त्याला दिली. एवढं मला माहिती नव्हतं तो करेल असं. <chuckles>
माझ्या काकींची आधी तू मुलाखत घे, त्या दिसू देत आधी त्या किती करतात.
हो का? हो. <chuckles> हो.
हेच कमावलंय तुम्ही, खूप छान. आणि किती वाजता येता?
सकाळी मी 10-11 वाजेपर्यंत येते, ते रात्री 8-9 वाजेपर्यंत असते.
बरोबर. असता. बरोबर.
हां.
एवढे तास तुम्ही इथे असता अखंड.
हो हो.
ओ my God.
कसं आहे माहिती आहे, सकाळी माझ्या सासूबाई घरी असतात, त्यामुळे फुल मला सासूबाईंचा सपोर्ट आहे.
बरोबर. सपोर्ट.
आणि त्यांनी स्वतः बिझनेस केलेला आहे, त्यामुळे मला काही बंधनं नाही आहेत घरातली आधी मुळात.
हे खूप लक आहे. बरोबर.
आणि मिस्टरांचा अतोनात विश्वास माझ्यावरती.
अरे एक नंबर.
हां, मुलांचा सपोर्ट. मुलं कधीही असं म्हणत नाहीत, मम्मा उशीर झाला आहे ये घरी. नाही, तुझं काम आहे ना तू कर, तुला समाधान मिळते ना तू कर. माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा माझ्या मुलांनी, माझ्या मिस्टरांनी खूप मला सपोर्ट केला, खूप मला सांभाळलं.
बरोबर. अरे वा.
म्हणजे मी म्हणत होते, बाबा मला घरात बसून आता कंटाळा आला, मी आता काहीतरी चालू करते. तर नको नको केले नाही, पण मी साधा थंडासाठी दुकान उघडलं आणि मग हळूहळू चालू केलं. पण माझा मुलगा, माझी मुलगी मला सगळं सामान आणून द्यायची आणि मी चालू ठेवायची.
बरोबर.
म्हणजे दुकान नसेल तर माझं काहीच नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
<laughs> दुकान आहे म्हणून मी आहे.
ऑक्सिजन आहे तुमच्यासाठी.
हां, ऑक्सिजन आहे, परफेक्ट.
अगदी बरोबर.
मी त्याच्यामुळे अशी पॉझिटिव्ह राहते दुकानामुळे.
पॉझिटिव्ह राहता.
हां, आणि कसं आहे माहिती आहे, मी नोकरी केली पण मला नोकऱ्यांमध्ये ना एवढं समाधान नाही मिळालं.
खूप छान.
माझ्या बाळकडू म्हणा तुम्ही, पण ते मला जन्मापासूनच बाळकडू आहे, आई वडिलांकडनं मिळालेलं.
बरोबर.
आणि वडिलांकडनं आणि आईकडनं मी खूप शिकले.
बरोबर.
हां, लहानपणापासूनच आम्हाला ते बाळकडूच मिळालं.
वा, खूप छान.
हां, कारण का आई वडिलांचा पण बिझनेस होता पहिल्यापासून, त्यामुळे हे म्हणायचं 1760 जॉब सोडतेस तू, काय करायचं काय तुला?
हां, हां. हां, हां.
तर मी म्हटलं नाही, मला बिझनेसच करायचा आहे.
बरोबर.
म्हणून मग चला बिझनेसमध्ये घुसले, मग हे स्वतःचं दुकान चालू केलं.
तेच ते. येस. खूप छान. मंडळी पाहिलात ना, घरचा सपोर्ट असेल ना स्त्रीला तर ती काहीही करू शकते. बरोबर? किती वर्ष झाली?
12 वर्ष ह्या बिझनेसमध्ये आहे मी.
अच्छा.
ओके, आणि इथे 6 वर्ष झाली.
अच्छा, अच्छा. ताई, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि मानाचा मुजरा. कारण मला स्वतःला असं ज्या स्त्रिया अशा कणखर असतात, ज्या स्वयंसिद्ध असतात, मला त्यांचा अतोनात अभिमान वाटतो. आज तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. बरेच दिवसाची इच्छा होती तुम्हाला भेटायची, आज भेट झाली. खूप छान. Thank you so much.
तुमचे पण अभिनंदन, thank you. मला एवढं तुम्ही हे केल्याबद्दल, योग्य समजल्याबद्दल तुमच्यासाठी.
हां, हां. निश्चितच, निश्चितच.
<laughs> बाकी काय, शुभेच्छा सगळ्यांना.
Yes, thank you, thank you so much.
Yes, welcome.
निर्णय स्वतः घेते आहे नारी, सबला आहे ती, खूप खंबीर आहे ती.
स्वतःचे विचार मांडू शकते, स्वच्छंदी आहे महिला नारी शक्ती. मंडळी, आपल्या ताई भारी आहेत ना? स्वतःच्या कष्टावर त्या इतकं सारं सर्व सांभाळत आहेत. ऋतू कोणताही असू दे, ताईंचं हा स्टॉल कायम सुरू असतो. अगदी सकाळी 10पासून रात्री 8पर्यंत ताई इथे आपल्या स्टॉलला असतात. मंडळी, ताईंचा स्टॉल काय सुंदर निसर्ग सौंदर्यामध्ये आहे बघा. समोर अथांग समुद्र आणि इथे बाजूला ताईंचा स्टॉल. भारी ना? इथेच अगदी बाजूला ताईंचं छोटंसं दुकानही आहे, ज्यामध्ये काही खाण्याचे पदार्थ आपल्याला मिळतात. एकट्या स्त्रीने या दोन्ही गोष्टी सांभाळणं सोपं नाही, बरोबर ना मंडळी? खरंच खूप अभिमान वाटला या ताईंना भेटून.
माझ्यासाठी मस्त डिश बनवली आहे. आता मी ही मस्त खाणार आणि यम्मी. माझा लेक नेहमीच सांगत असतो की काकींकडचे वडे एक नंबर असतात.
ही अशी मस्त मला डिश दिली आहे आणि समोर असा अथांग समुद्र आहे. मी आता मस्त वडा एन्जॉय करणार आहे. मंडळी, आमचे रत्नागिरीकर तर निश्चितच इथे जात असणार, पण तुम्ही कधी रत्नागिरीला आलात तर अवश्य जा. स्त्री म्हणजे सौंदर्याचा झरा, भावनेचा अनमोल पाझरा. ती आहे कधी मायबापाची लेक, तर कधी संसाराचा तगडा आलेख. स्त्री म्हणजे शक्तीची मूर्ती, संवेदनशील मनाची स्फूर्ती. ती आई, ती बहीण, प्रेयसी, प्रत्येक नात्यात खुलून जाणारी. मंडळी, म्हणतात ना, स्त्री ही एकाच वेळी सौंदर्य आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. आपलं काम निष्ठेने, प्रेमाने, कर्तव्य तत्परतेने करताना या ताईसुद्धा स्वतः मस्त कॉफी बनवून अशा समोरच्या अथांग समुद्राकडे पाहत मस्त कॉफी एन्जॉय करतात. मला वाटतं त्यावेळी मनामध्ये स्वतःबद्दल अभिमान तर असेलच आणि स्वतःच म्हणत असतील, मीच माझ्या कर्तव्याची, आनंदाची, समाधानाची राणी ग. बरोबर? या अशा स्त्री शक्तीला आपल्या सर्वांकडून मानाचा मुजरा. मंडळी, या ताईंच्या रूपाने मला एक खूप सुंदर सखी मिळाली. अभिमान वाटला आणि त्यांच्याकडून एक स्फूर्ती घेऊन मी तिथून निघाले. तुम्हालाही या ताईंचा अभिमान वाटला ना? Thank you, thank you so much.